आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सलग तिसऱ्या दिवशी शाळांना सुट्टीची घोषणा. बेळगाव शहर आणि तालुका परिसरात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे आता सलग तिसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवार दिनांक 20 रोजी सर्व शाळांना तसेच पदवीपूर्व कॉलेजना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबतची सूचना प्रसिद्धीस दिली आहे. बेळगाव शहर ग्रामीण विभागासह संपूर्ण जिल्ह्यात ही सुट्टी लागू राहणार असल्याचे कळविण्यात आले आहे. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत इंडिया आघाडीचे सुदर्शन चक्र. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत इंडिया आघाडीनेही आपला उमेदवार उतरवला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी हे विरोधी पक्षांकडून उपराष्ट्रपतीपदाचे उमेदवार असतील. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी रेड्डींच्या नावाची घोषणा केली. त्यामुळे उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत एनडीएचे CP Radhakrishnan विरुद्ध इंडिया आघाडीचे बी सुदर्शन रेड्डी असा थेट सामना रंगणार आहे. विशेष म्हणजे दोन्ही उमेदवार दक्षिणेचे आहेत. निवृत्त न्यायमूर्ती रेड्डी हे आंध्र प्रदेशचे आहेत, तर श्री पी राधाकृष्णन हे तामिळनाडूचे आहेत. 9 सप्टेंबर रोजी उपराष्ट्रपतीपदासाठी मुकाबला रंगणार आहे. धर्मस्थळ अपप्रचाराच्या विरोधात भर पावसात भव्य मोर्चा. गेल्या एक महिन्यापासून हिंदू धार्मिक तीर्थस्थान असलेल्या धर्मस्थळाविषयी निराधार आरोप करून, खोटा प्रचार करून धर्मस्थळ नाव कलंकित करण्याचा प्रयोग होत आहे. याचा निषेध नोंदवण्यासाठी मंगळवारी समस्त हिंदू समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. भर पावसामध्ये निघालेल्या या मोर्चाने अवघ्या शहराचे लक्ष वेधले होते. या मोर्चाद्वारे भव्य शक्तीचे दर्शन घडले.
यावेळी उपस्थित असणाऱ्या मान्यवरांनी सदर मुद्द्याबाबत माहिती दिली. हिंदू धर्मीयांचे पवित्र स्थान असणाऱ्या धर्मस्थळ क्षेत्राबाबत काही कलंकित व्यक्ती निराधार आरोप करीत आहेत. सरकारने या आरोपांची चौकशी करण्यासाठी SIT स्थापन केली होती. मात्र या SIT टीमने केलेल्या तपासात कोणतेही पुरावे आढळले नाहीत. त्यामुळे धर्मस्थळ कलंकित करणाऱ्या व्यक्तींनी केलेले आरोप खोटे आहेत आणि हे आरोप करणाऱ्या व्यक्तींची सखोल चौकशी करावी, अशी मागणी करत मंगळवारी भव्य मोठा मोर्चा काढण्यात आला. धर्मवीर संभाजी चौकापासून हे आंदोलन सुरू झाले. आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालय येथे पोहोचून त्या ठिकाणी निवेदन सादर केले. या मोर्चामध्ये परमपूज्य जगद्गुरू पंचम शिवलिंगेश्वर महास्वामीजी, सिद्ध संस्थान मठ निडसोशी, परमपूज्य श्री शिवचंद्रशेखर यांच्यासह अनेक मान्यवर स्वामीजींनी या मोर्चामध्ये सहभाग घेतला होता. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा आल्यानंतर स्वामीजींनी समाज बांधवांना मार्गदर्शन केले. तसेच धर्मस्थळ या क्षेत्राबाबत होत असणाऱ्या अपप्रचाराबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. तसेच याबाबत प्रशासनाने गंभीर दखल घ्यावी अशी मागणी देखील केली. भारत विकास परिषदेतर्फे आर्ष विद्या केंद्र येथे रक्षाबंधन साजरे. भारत विकास परिषदेतर्फे टिळकवाडीतील आर्ष विद्या आश्रम केंद्र येथे गोकुळाष्टमी आणि रक्षाबंधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. परिषदेचे अध्यक्ष विनायक मोरे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. राष्ट्रीय महिला कार्यकारिणी सदस्य स्वाती घोडेकर यांनी रक्षाबंधनाविषयी माहिती दिली. उमा यलबुर्गी यांनी श्रीकृष्णाचा पाळणा गायला. आश्रमातील मुलींनी भक्तिगीते सादर केली. त्यानंतर सदस्यांना राखी बांधून मुलींनी ओवाळणी केली. यानिमित्त भारत विकास परिषदेतर्फे आश्रमास आर्थिक सहाय्य करण्यात आले. प्रिया पाटील, पूजा पाटील आणि तृप्ती देसाई यांनी कार्यक्रम संयोजन केले. कार्यक्रमास प्राचार्य VN Joshi, doctor VB Yalburgi, Pandurang Nayak, Suhas Gurjar, Vinayak Godekar, Kumar Patil, Amar Desai यांच्यासह निमंत्रित मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. सार्वजनिक वाचनालयाच्या संगीत भजन स्पर्धेला उत्तम प्रतिसाद. येथील सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या संगीत भजन स्पर्धेला उत्तम प्रतिसाद मिळत आहे. रविवारी दुपारी मराठा मंदिर येथे या स्पर्धेला प्रारंभ करण्यात आला. 3 दिवस चालणाऱ्या या भजन स्पर्धेत एकंदर 31 संघांनी भाग घेतला असून त्यामध्ये बेळगाव शहर, तालुका आणि चंदगड तालुका येथील भजनी मंडळांचा समावेश आहे. रविवारी दुपारी हबप दत्तू जट्टेवाडकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून भजन स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. वाचनालयाचे अध्यक्ष अनंत लाड यांनी प्रास्ताविक करून उपस्थितांचे स्वागत केले. तसेच यावेळी वाचनालयाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
संध्या किरण सेवा केंद्राचा ज्ञान मनोरंजन कार्यक्रम उत्साहात संपन्न. बेळगाव जिल्हा ज्येष्ठ नागरिक सोसायटीच्या संध्या किरण सेवा केंद्रामार्फत ज्ञान व मनोरंजनाचा कार्यक्रम नागेश चौगुले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. डॉक्टर नीता देशपांडे यांच्या डायबिटीस सेंटर, सोमवार पेठ, टिळकवाडी येथे हा कार्यक्रम झाला. प्रथम अशोक लोकूर यांनी प्रार्थना सादर केली. सेक्रेटरी सुरेंद्र देसाई यांनी प्रास्ताविक केले. डॉक्टर बाबूराव शिंदे व त्यांचे सहकारी यांनी पुष्पगुच्छ देऊन अध्यक्ष नागेश चौगुले यांचे स्वागत केले. डॉक्टर बाबूराव शिंदे, शशिकांत शिंदे, श्रीकांत इंदुलकर, गणेश इंदुलकर, अश्विनी पाटील, विजयमाला पाटील यांनी सुरेल आवाजात देशभक्तीपर गीते सादर केली. रवींद्रनाथ जुवळी, रवींद्र कुंभोजकर, अशोक कदम, योगिनी देसाई, गिरिजा कुलकर्णी, शोभा हत्तरगी, राजेंद्र कर्नाटके यांनी देशभक्तीपर गीते सादर केली व श्री महालक्ष्मी हायस्कूल, तोपिनकट्टी येथे स्वातंत्र्य दिन साजरा. श्री महालक्ष्मी हायस्कूल, तोपिनकट्टी येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तोपिनकट्टी परिसरातील आजी माजी सैनिकांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक ट्रस्टी सुरेश देसाई होते. यावेळी सर्व सैनिकांचा स्वागत व सत्कार करण्यात आला. विशेषतः ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभाग घेतलेल्या सैनिकांना गौरविण्यात आले. यावेळी माजी सैनिक नामदेव गुरव यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणारे भाषण केले. ज्येष्ठ माजी सैनिक रामचंद्र हलगेकर यांनी देखील मार्गदर्शनपर विचार व्यक्त केले. यावेळी गावातील विविध क्षेत्रातील मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. कावळेवाडी क्रॉस दुर्घटनेतील जखमी मामाचाही मृत्यू. बिजगर्णी बेळवट्टी रस्त्यावरील कावळेवाडी क्रॉसजवळ रविवारी सायंकाळी झालेल्या कार दुचाकी अपघातात बेळवट्टी येथील रोहिणी रामलिंग चौगुले या युवतीचा मृत्यू झाला होता, तर तिची आई व मामा गंभीर जखमी झाले होते. त्यामधील मामाचा सोमवारी पहाटे एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत्यू झाला. सतीश विष्णू मोहिते, वय 35, राहणार तुडये, तालुका चंदगड असे या मृत मामाचे नाव आहे. युवतीची आई लक्ष्मी रामलिंग चौगुले, वय 40, राहणार बेळवट्टी, तालुका बेळगाव ही जखमी झाली असून तिच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.